नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी मी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी इको 5 सीटर AC गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये आणि गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. तर अशा गाडीचा व्हिडिओ आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे इको लव्हरसाठी, तर एकदम महत्त्वाचा राहणार आहे, कारण की ही गाडी लवकरात लवकर मार्केटमध्ये सेकंडमध्ये उपलब्ध होत नाही आहे आणि ज्या गाड्या उपलब्ध होतात तर त्या 3 ते 4 5 ओनर अशा गाड्या उपलब्ध होतात. भरपूर अशा वापरलेल्या गाड्या उपलब्ध होतात. तर या गाडीचे जे किलोमीटर आहे तर ते एकूण 50,000 किलोमीटर एकदम शोरूम कंडिशनमध्ये आणि शोरूम हिस्ट्रीमध्ये चालणारी गाडी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला वारंवार मला फोन करण्याची गरज येणार नाही. आणि आज या गाडीवर आपण लोनची पण 90% लोन ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून देणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. गाडीचा जो नंबर आहे तर तो आहे MH 17 CR 4080 नंबरची गाडी, मॉडेल 2022, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो सध्या थर्ड पार्टी गाडीचा इन्शुरन्स चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे, चारही टायर गाडीचे 100% नवीन आहे. घेऊन टायरला खर्च करण्याची गरज नाही. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. गाडीचा टॉप टू बॉटम कोणताही पीस चेंज नाही, पाहू शकताय तुम्ही. गाडीची जी टायरची कंडिशन आहे ती पण पाहू शकता. 100% टायर हा नवीन आहे, सर्वच टायर नवीन आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मॉडेल आहे तर Eeco 5 seater AC petrol plus CNG, company fitted CNG गाडीला फिटिंग आहे. तर ही साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहेत त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला AC, power steering, गाडी मॅन्युअलमध्ये पाहू शकताय तुम्ही. गाडीला चिल्ड असा AC दिलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला 2 एअरबॅग दिलेले आहेत सेफ्टीमध्ये. गाडी company fitted CNG, petrol plus CNGमध्ये, आउटफिटेड वगैरे नाही आहे. गाडीचं जे कुशन दिलेलं आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. कंपनीचं जे कुशन आहे तेच कुशन आहे, कारण की गाडीचा वापर एकदम कमी झालेला आहे. गाडी फक्त 49,000 ओरिजिनल शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे. गाडीचं जे बॅक साईड कुशन आहे ते पण तुम्हाला पाहू शकताय तुम्ही. कुठेही फाटलेलं वगैरे नाही, कुठेही नवीन टाकण्याची गरज नाही, खर्च करण्याची काहीच गरज नाही. गाडी टॉप टू बॉटम एकदम अशी सील टू सील आहे. गाडीचे जे सील आहे ते पण पाहू शकता दरवाजाचे तुम्ही, पूर्णपणे ओरिजिनल असे सील आहे.
एकदम खात्रीशीर अशी गाडी आहे. सेकंड साईडचं जे सीट ते पण तुम्ही पाहू शकताय. पूर्णपणे असे ओरिजिनल सीट आहे, कंपनी फिटेड सीट आहे. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला खाली फ्लोरिंगला पण कवर मारलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. म्हणजे तो पण खर्च करण्याची तुम्हाला गरज नाही. एकदम अशी सील टू सील अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीची जे डोर आहे ते पण पाहू शकताय. कुठेही एक पण डोर, सिंगल डोर चेंज नाही आहे. पूर्णपणे अशी शोरूम हिस्ट्रीमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला जो CNG tank दिलेला आहे तर तो 10 किलोचा CNG tank दिलेला आहे. गाडीला जे बॅक साईडचे सीट आहे ते पण तुम्ही पाहू शकता. एकदम असे अँटिक सीट बनवलेले आहे. घेऊन तुम्हाला सीटलाही खर्च करायची गरज नाही आहे. या साईडला दोन जण बसू शकता आणि या साईडला पण दोन जण बसू शकता. म्हणजे कमीत कमी गाडीमध्ये 8 ते 9 जण 100% बसणार आहे. आणि गाडी AC असल्यामुळं ते पण टेन्शन नाही. गाडी घेऊन एकही रुपये तुम्हाला काम करण्याची गरज येणार नाही. गाडीला तुम्ही पाहू शकताय, ॲक्सेसरीजमध्ये डोर वायझर पण फिटिंग केलेलं आहे. व्हील प्लेट पण गाडीला बसवलेलं आहे. तो पण तुम्हाला खर्च करायची गरज येणार नाही. एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. तर मित्रांनो, 2022चं मॉडेल असल्यामुळं, 2022चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 6.25 लाख रुपये लावलेली आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोर समोर प्रत्यक्षात व्यवहाराला येणार आहे तर त्यामध्ये आपण कमी करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. प्लस ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 5.25 ते 5.5 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे या सुवर्ण संधीचा तुम्ही लाभ घ्या. लवकरात लवकर मला संपर्क करा किंवा शोरूमला एक वेळ अवश्य व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला समोर आल्यानंतर गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे मारायला मिळणार आहे. त्यानंतर आपण व्यवहाराचं फायनल करणार आहे. आमचा जो पत्ता आहे तर तो KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संगमनेरला आल्यानंतर समनापूर जो रोड आहे त्याला लोणी रोड म्हणतात. त्या लोणी रोडलाच खेटून पुणे बायपास आहे आणि पुणे बायपासलाच खेटून आपलं KALAVATI MOTORS या नावाने वाहन बाजार आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.